Majha Solapur news channel.
जिल्हा नियोजन समिती सोलापूर यांच्या निधीतून पोलीस आयुक्तालय सोलापूर शहरकरिता छोटी मोठी 22 वाहने देण्यात आली. शुक्रवारी 22 मार्च रोजी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर येथे या नवीन वाहनांचे उद्घाटन करण्यात आले. जिल्हा नियोजन समिती सोलापूर यांच्या निधीतून सोलापूर पोलीस आयुक्तालयाकरिता देण्यात आलेल्या वाहनांमध्ये मिनी बस 6, महिंद्रा बोलेरो निओ 10, महिंद्रा स्कॉर्पिओ 1 व हिरो मोटारसायकल 5 यांचा समावेश आहे. ही वाहनं सह पोलीस आयुक्त यांच्या ताब्यात घेऊन MTO मार्फत जनतेला लवकरात लवकर मदत उपलब्ध करून देण्याकरिता संबंधित पोलीस विभागास वाहन वाटप करण्यासंबंधीचे आदेश पोलीस आयुक्तांनी यावेळी केले. या कार्यक्रमावेळी पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त उबाळे, वरिष्ठ पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.